हा त्याचा हेतू आहे या निर्णयाचा थेट परिणाम लाखो केंद्रीय कर्मचारी होईल ते त्यांच्या परिश्रमाने देशाची सेवा करीत आहे सरकारची ही पायरी कर्मचाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यास मदत करेल विशेषतः अशा वीज जेव्हा मागणी वाढत आहे या घोषणेमध्ये कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह आणि समाधानाचे वातावरण आहे कोणत्या केंद्रीय कर्मचाऱ्याचा सतरा हजाराने वाढेल ते आपण आता पुढील प्रमाणे पाहूया केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी विशेषतः सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात एक महत्वपूर्ण टक्केपर्यंत वाढला आहे जे महागाई सतत वाढत असताना अशा वेळी आला आहे या वाढीविषयी माहिती केंद्र सरकारचे उपसचिव डॉ पी के सिन्हा यांनी दिली आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी आणि एकोणीसशे ब्याऐंशीच्या च्या आय डी ए वेतन श्रेणीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ लागू केली गेली आहे बोर्डस्तरीय आणि बोर्ड पातळीच्या खाली अधिकारी आणि पर्यवेक्षकांना त्यांचा फायदा उपलब्ध होईल सार्वजनिक उपक्रम विभागाने या संदर्भात जुलै रोजी एक आधी जारी केला आहे आणि एक जुलै पंचवीस पासून नवीन दर लागू झाला आहे महागाई भत्तेची नवीन दर खालीलप्रमाणे आहे त्या कर्मचाऱ्यांना तीन हजार पाचशे रुपये मिळतात त्यांना सातशे अठ्ठावन्न पॉईंट तीन टक्के महागाई भत्ता मिळेल जो किमान सोळा हजार सहाशे अडुसष्ट रुपयापर्यंत पोहोचेल मूलभूत पगारावर तीन हजार पाचशे ते सहा हजार पाचशे पर्यंत काम करणाऱ्यांना पाचशे अडुसष्ट पॉईंट सात ची महागाई भत्ता किंवा किमान सव्वीस हजार पाचशे एक्केचाळीस रुपये मिळेल सहा हजार पाचशे ते नऊ हजार पाचशे रुपयांच्या पगारावरील चारशे पंचावन्न भत्ता कमीत कमी छत्तीस हजार नऊशे सहासष्ट रुपयाचा हक्क असेल कर्मचाऱ्यांना नऊ हजार पाचशे रुपयापेक्षा जास्त पगारावर तीनशे एकोणऐंशी पॉईंट एक, एक टक्का महागाई भत्ता मिळेल म्हणजे किमान त्रेचाळीस हजार दोनशे पंचवीस रुपये डॉक्टर सिंह यांनी स्पष्ट केले की ओल्ड न्यूट्रिशन सिस्टीम एकोणीसशे सत्याऐंशी स्केलनुसार एकोणीस गुणांच्या वाढीच्या आधारे एकूण दोन रुपयाच्या हिशोबाने एकूण मागाई पत्ता अडतीस रुपये देण्यात येईल त्याचवेळी ए आय सी पी आयच्या नऊ हजार चारशे तेहतीसच्या आधारावर या अधिकाऱ्यांना दरमहा एकूण सतरा हजार चारशे छप्पन रुपये मिळू शकतात हा आदेश आपल्या अधिनिस्थ सी पी एसकडे सुनिश्चित करण्यासाठी आणि आवश्यक कार्यवाही करण्यासाठी सर्व मंत्रालय व विभागांनाही सरकारने निर्देशित केले आहे जर मागे भटा पन्नास किंवा त्या अधिक असेल तर ते गोलाकार केले जाईल हा निर्णय सार्वजनिक क्षेत्रातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांना दिलासा देण्याची बातमी आहे ते मागाच्या या युगात त्यांचे जीवनमान टिकून ठेवण्यासाठी धडपडत आहे धन्यवाद